संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळाले. दिल्लीच्या या निकालानंतर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नागोठणे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करत, लाडू वाटत, जोरदार घोषणाबाजी करत जल्लोष करण्यात आला. यावेळी रोहा तालुका महामंत्री आनंद लाड, नागोठणे शहर अध्यक्ष सचिन मोदी, तालुका क्रीडा संयोजक शेखर गोळे, शिक्षण सेल तालुका अध्यक्ष अशोक अहिरे, उपाध्यक्ष धनराज उमाळे, तालुका उपाध्यक्ष अंकुश सुटे, शहर उपाध्यक्ष गौतम जैन, ज्येष्ठ नेते विवेक रावकर, सुदेश येरुणकर, विठोबा माळी, संजय नांगरे, संजय पानकर, हेमंत जांभेकर आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
शहरामध्ये दिल्लीला जो भारतीय जनता पार्टीचा बहुमताने सरकार आलेला आहे, त्याबद्दल विजय उत्सव साजरा करण्यात आला आहे. आता फटाक्याचा आतिषबाजी करून व मिठाई वाटून सर्व कार्यकर्ते आज इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या नागोठण्याचे आमचे शहर अध्यक्ष सचिन शेठ मोदी, तसेच क्रीडा संयोजक आमचे शेखर गोळे, या शिक्षण सेलचे अध्यक्ष आयरे सर, शिक्षण सेलचे तालुका अध्यक्ष माळे सर, तसेच आमचे अ, तालुक्याचे उपाध्यक्ष अंकुशभाई सुटे, तसे आमचे ज्येष्ठ नेते विवेकजी रावकर, तसेच आमचे शहराचे उपाध्यक्ष गौतम जैन, तसेच आमचे पानसरे भाई, तसेच अनेक कार्यकर्ते इथं उपस्थित आले, या उत्सवामध्ये उपस्थित राहिले. त्यांचा सर्वांचा मी धन्यवाद देतो. आणि आपल्या जो आपल्या दिल्लीमध्ये जो सरकार आलेला आहे, त्या सरकारमध्ये सरकारवरील सर्व मतदार बंधू आणि जे आमचे देशाचे नेते माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमितजी शाह आणि आपल्या महाराष्ट्रातून जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब आज जे प्रचारासाठी गेले होते, तरी मराठी अ, लोकांना एक कट्टा करून तिथं अडीच ते तीन लाख मतं ही मराठ्यांची एक रकमी भारतीय जनता पार्टीला अ, विजयासाठी त्यांचं योगदान राहिलेलं आहे. त्या अ, दिल्लीतल्या सर्व मराठी बांधवांचाही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
आज सगळ्यांसाठी आपल्या आनंदाचा क्षण आहे. आज सत्तावीस वर्षानंतर दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता एक हे एक हाती आलेली आहे. अठ्ठेचाळीस सीटा जवळजवळ या भारतीय जनता पार्टीच्या आलेल्या आहेत आणि नरेंद्र मोदी साहेब यांनी एकदा पुन्हा लोकांचा जन्म हासिल केलेला आहे आणि मोदी की गॅरंटी या एकाच फॅक्टरवर तिथे सत्ता आलेली आहे. तमाम हिंदू बांधव तिथे एकवटल्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचा न भूतो न भविष्य असा हा विजय झालेला आहे आणि आता दिल्लीचा पण विकास हा नरेंद्र मोदी, अमितभाई शहा यांच्या नेतृत्वामध्ये होणार आहे. आणि मी तमाम कार्यकर्त्यांचे आणि तमाम जनतेचे आभार मानतो की त्यांनी पुन्हा एकदा दिल्लीमध्ये भाजपला सत्तेवर आणलं आहे. धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदी साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित भाई शाह आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.